जय हिंद. आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल. मिरज शहरामध्ये अज्ञात चोरांचा तांडव. मिरज शनिवार पेठ जैन बस्ती शेजारी गणेश बाग जवळ हरिप्रिया घरामध्ये दुपारी दोन वाजता घराचे कुलूप तोडून सोन्याची चैन, सोन्याच्या अंगठ्या चार ते पाच तोळे चांदीचे दोन निरंजन रोख रक्कम सत्तर ते ऐंशी हजार रुपये अज्ञात चोरांनी चोरी केली आहे. सदरची बातमी अशी की हरिप्रियामध्ये काल सकाळी घराला कुलूप लावून घर मालकीन बाजूच्या गल्लीत गोडाऊनमध्ये काम करायला गेले असता काल संध्याकाळी सात वाजता जेव्हा घराचे कुलूप उघडायला आले त्यावेळी कुलूप तुटलेला आढळल्यावर घराची तपासणी केली असता चोरी झालेली आढळली. सदर चोरीची तक्रार काल संध्याकाळी मिरज शहर पोलीस ठाण्यात आठ वाजेच्या दरम्यान नोंद करण्यात आली आहे.
दहा वाजता घरातून गेले गोडाऊनमध्ये काम करण्यासाठी. तिथून परत पावणे तीन वाजता जेवण्यासाठी इकडं आले. त्यावेळी मला कुलूप काय लवकर निघालं नाही, तरी पण मी जरा जोर देऊन काढताना कुलूप निघालं. परत जेवून जाताना परत कुलूप लावताना मला काय ते कुलूप लागलं नाही, म्हणून मी दुसरं कुलूप लावलं. मग परत रोजच्यासारखं मी काम करायला गेले तिकडं. फक्त मुलाचं पाकिट काय सापडत नव्हतं. परत सात वाजता घरी आल्यानंतर पाकिट शोधलं मी, पाकिट काय सापडलं नाही. म्हणून म्हटलं सहज आपलं कपाट उघडाव. कपाटाच्या बाहेर चांदीचं एकच करंट बाहेर आलतं, म्हणून मी सगळं कपाट सगळं उघडून सगळं बघितलं तर त्या सगळं रिकामं होतं. कप्पा सगळं, लॉकर सगळंच पूर्ण रिकाम रिकाम होतं. कळाल्यानंतर सात वाजता कळाल्यानंतर लगेच पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार नोंद केली.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, अपडेट रहा. तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीम भाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय हिंद.